Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
डोंगरावर जनावरं चरायला गेलेल्या वृद्ध महिलेला दोन अनोळखी इसमांनी लुटले. कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे येथे एक दुर्दैवी घटना घडली असून गायी म्हैशी चरण्यासाठी डोंगरावर गेलेल्या एका ब्याऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेला अज्ञात दोन व्यक्तींनी लुटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सौ कमलाबाई बाबा करचे, वय ब्याऐंशी, राहणार पाचेगाव बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर असं लुटलेल्या वृद्धेचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सौ करचे गाई म्हैशी चरवण्यासाठी डोंगरावर गेले असता अचानक दोन अनोळखी व्यक्तींनी त्यांच्या दिशेने झडप घालत त्यांना खाली पाडले. त्यानंतर त्यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, कानातील डूल, कमरेतील कमरपट्टा तसेच पायातील दागिने असे मिळून सुमारे तीन तोळे सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसकावून घेत पळ काढला. अचानक घडलेल्या या प्रकाराने वृद्ध महिला घाबरून गेली असून घटनेनंतर त्यांनी गावात येऊन नागरिकांना याबाबत माहिती दिली. ही घटना घाटनांद्रे हद्दीत घडली असून घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. मात्र अद्याप आरोपींचा ठावठिकाणा लागलेला नाही. याबाबतची तक्रार कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात नोंदवण्याचं काम सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरलं असून ग्रामीण भागात एकाएकी वृद्ध महिलेच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
आजी, नाव सांगा तुमचं.
कमलाबाई बाबा करचे.
अं, राहणार?
पाचगाव.
अं, आणि तुम्ही अं, कुठं कुठं तुमचं हे केलं सोनं काढून?
घाटनांद्रे हद्दीत.
हद्दीत.
हा.
अं, काय गट नंबर काय?
गट नंबर एक हजार एकोणीस.
एकोणीस.
हा.
हा, काय झालं होतं मावशी?
आलं तसं मी बसली होती सडकला.
हा.
आलं तसं मला पाडलं पाडलं तसं सोनं कार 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 कातरलं.
किती जण होती?
दोघ जणी होती.
दोघ जण होते.
हा, दोन गा दोन गाड्या होत्या.
अं, तुम्ही कसल्या गाड्या होत्या?
काळ्या गाड्या होत्या.
हा, पण कसल्या मोटरसायकल होत्या?
मोटरसायकल ना वाजले वाजले सुद्धा नाही त्या आलेल्या.
हा, कुठं कुठं उभा राहिल्या होत्या गाड्या?
गाड्या सडकला.
कुठल्या पाचेगाव?
हा, आपल्या ग- ह्याच्या पंख्याच्या सडकला.
हा, म्हणजे अं,
इकडं पंखा डांबरील नाही, पावन चक्कीचा रस्ता.
डांबरील नाही, पवनचक्कीचा रस्ता.
पवनचक्कीच्या रस्त्याला.
हा.
बर, आणि अंदाजे त्यांचं वय काय होतं तरी?
पस्तीस होती की दोघाही पोरांचं.
दोनच पोर होते काय?
दोनच पोर होती.
हा, तुम्ही काय वा- ओरडाओरड काय केली का नाही?
अं, मला ओरडूच दिलं नाही. माझ्या तोंडात बोळा घातला साडी फाडून.
हा, किती तोळ होतं सोनं?
सोनं होतं की तीन तोळ सोनं होतं.
बर, अंदाजे किती टायमिंगला?
बारा या टाइम.
बारा टायमिंगला. तुम्ही तुम्ही कशासाठी गेलता तिथं?
बारा. जनावर राखायला.
जनावर राखत होता होय तुम्ही?
हम्म.
एकटेच होता का तुम्ही?
मी एकलीच होती, कोण नव्हतं.
मग अं, आता पोलीस स्टेशन पोलीसवाले आलती का?
होय.
कधी आलती?
अं, काल आलती, पाच वाजता आलती बाबा.
हम्म, आणि किती वाजता मग किती किती तारखेला जा- गुन्हा अं, ही केलाय?
तीन तारखेला.
तीन तीन तारखेला.
हा.
मग आता तुमचं काय म्हणणं काय आता?
आता आमचं म्हणणं आहे सोनं मिळावं.